जर सरासरी वजन बघितलं तर एका सरासरी वजनामध्ये 3 किलोचं फळ हे आज दिसतंय आपणास.
2-2.5 किलो झाले. हा प्लॉट 55 दिवसाचा आहे आणि मी एक छातीठोक सांगतो की या 10 ते 15 दिवसाची हार्वेस्टिंग होईल, म्हणजे हे फळ 5 किलोपर्यंत जाईल.
बरोबर.
हे आम्ही जी अगोदर लागवड केली होती ते 55 दिवसात प्लॉट असं वाटत होतं की 75, 60, 70, 80, 90 दिवस घेईल, पण आज हे आम्हाला वाटतं की 55 दिवसात म्हणजे 10 ते 12 दिवसात याची हार्वेस्टिंग होईल म्हणजे होईल.
ओके.
आणि आम्हाला त्याच्यात एवढी आयडिया नव्हती पाण्याचं व्यवस्थापन, म्हणजे आम्हाला एवढं माहिती होतं की पाण्याचं व्यवस्थापन जर तुम्ही व्यवस्थित नाही केलं, सेटिंग जाते, भुरी येते, डावणी येते, मर होतो, हे होतो. पण त्यांनाही आम्हाला साहेबांना आम्ही ते सांगितलं होतं की आम्हाला पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित सांगा. आम्ही त्यावर सगळ्या गोष्टी होत्या. त्यांनी पण ते सांगितलं मॅनेजमेंट कसं द्यायचं, दुपारी या तुम्ही बघा कसं दिसतंय, मग दुसऱ्या दिवशी पाणी किती वाढवायचं, 10 मिनिटं 15 मिनिटं, डायरेक्ट तुम्ही अर्धा तास किंवा एक तास नाही वाढवू शकत तुम्ही असं. म्हणजे ते पण त्यांच्याकडनं आम्हाला ते चांगलं मार्गदर्शन भेटलं.
बरोबर, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन लाभत होते.
हो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही tarbujwale या कार्यक्रमात आपलं स्वागत करतोय. आम्ही आज आलो आहोत वरुड या ठिकाणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर या प्लॉटला आपण बघत असाल तर ह्या प्लॉटला कलिंगडाचं आता जवळपास 15 दिवसावर हार्वेस्टिंग आलेलं आहे. या हार्वेस्टिंगमध्ये जर आपण फळाची जर सरासरी वजन बघितलं तर एका सरासरी वजनामध्ये 3 किलोचं फळ हे आज दिसतंय आपणास.
2-2.5 किलो झालं. सेटिंग पण बरोबर.
शेतकरी बंधूंनो, 15 दिवसाचा फक्त हार्वेस्टिंगला आता वेळ आलेला आहे आणि ही सेटिंग तुम्ही सेटिंग सुद्धा बघू शकतात की सेटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे स्टेप ऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानामध्ये. तर आपण थेट शेतकऱ्यांशी संवाद साधूया. शेतकरी साहेब, आपलं नाव सांगू शकाल मला?
नमस्कार, माझं नाव विकास हरी मराठे,
अच्छा, तालुका सर आपला?
तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
अच्छा, मोबाईल नंबर?
737860 09173.
चालेल सर. आपण हा जो प्लॉट आहे, आपण कलिंगडाचा प्लॉट केला, ही लागवडाची तारीख काय होती?
11 डिसेंबरला लागवड केली आहे सर.
बरं.
ठीक आहे. आणि त्यावेळेस जेव्हा लागवड केली त्यावेळेस वातावरण थंड खूप होतं. ठीक आहे. वातावरण पाहिजे तसं या 2 महिन्यात, अजून 2 महिन्यात 55 दिवसाचा प्लॉट आहे हा.
बरोबर.
पण मी पण 5-6 वर्षापासून लागवड करतोय, पण मला वाटत नाही ह्या की 55 दिवसाचा प्लॉट आहे असं.
अच्छा.
<clears throat> म्हणजे जे यूज करतोय आम्ही स्टेप ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट, ते त्याचं एक वेगळंच प्लॉटमध्ये दिसतंय.
अद्वितीय, बरोबर. सर, एक किती क्षेत्र आहे म्हणजे तरी तुमचं?
हे टोटल सर 3 एकर क्षेत्र आहे माझं हे. हा, व्हरायटी ही प्रचंड म्हणून आहे.
अच्छा, व्हरायटी कोणती लावली सर ही तुम्ही? प्रचंड म्हणून आहे.
हां, कलर सीडची.
अच्छा अच्छा, कलर शीटची, बरोबर.
हो.
सर, आता हे स्टेप ऑर्गॅनिकाचं तुम्ही तंत्रज्ञान जे वापरलं, जे शेड्यूल तुम्हाला देण्यात आलं, हे शेड्यूल तुम्हाला कोणामार्फत मिळालं?
आमचे एक मित्र आहेत ललित पाटील सर म्हणून, मित्रही आणि आमचे म्हणजे हे पण आहेत ते त्या कंपनीमध्ये.
बरोबर. अच्छा.
तर त्यांचं मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्लॉट करतोय आणि त्यांची रेग्युलर 3 दिवसात 4 दिवसात व्हिजिट असतेच.
हम्म, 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 हम्म.
आणि अगोदर आम्ही पाहिलं होतं, त्यांनी जिथं जिथं दिलं होतं, आम्ही या वर्षापासून त्यांचं पूर्ण फॉलो करतो पहिल्यापासून.
बरोबर बरोबर. आता जे मार्गदर्शन जे तुम्हाला आज लाभलंय सगळं, ललित सरांनी जे तुम्हाला मार्गदर्शन लाभलंय, याच्यामध्ये तुम्हाला असा काय बदल जाणवून आला की जो इतर प्लॉटमध्ये दिसला नाही तो आता तुमच्या प्लॉटमध्ये दिसतोय?
आता मी तर तुम्ही इथंच सर, हा प्लॉट 55 दिवसाचा आहे आणि मी एक छातीठोक सांगतो की या 10 ते 15 दिवसाची हार्वेस्टिंग होईल, म्हणजे हे फळ 5 किलोपर्यंत जाईल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हे आम्ही जी अगोदर लागवड केली होती ते 55 दिवसाचा प्लॉट असं वाटत होतं की 75, 60, 70, 80, 90 दिवस घेईल, पण आज हे आम्हाला वाटतं की 55 दिवसात म्हणजे 10 ते 12 दिवसात याची हार्वेस्टिंग होईल म्हणजे होईल.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि युनिक साईज आहे, सेटिंग तुम्ही बघू शकतात की खूपच चेंजेस आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हां, आणि वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन इव्हन म्हणजे फक्त त्याच्यात नाही, त्याच्यासोबत तुम्ही जे पेस्टिसाइड यूज करतात, जैविक यूज करतात, ते वेळेवरती ते जायला पाहिजे.
आणि हम्म, हम्म, हम्म.
फक्त कंपनीचंच स्टेप ऑर्गॅनिक जायला पाहिजे हे पण नाही आहे की त्याला दुसरी काय गरज आहे, त्या पण त्यांनी आम्हाला वेळोवेळी सांगितलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. वेळोवेळी सांगितले.
हां,
पण आता जो स्टेप ऑर्गॅनिकाचा जो फॉर्म्युला आहे, आज तुम्ही भरपूर ठिकाणी ऐकला असेल, तुम्ही आमच्या एक्झिबिशनलाही स्टॉललाही व्हिजिट केली असेल, तर त्यामध्ये आम्ही एक विषय सांगितलं होतं की आम्ही 4च फवारण्यांमध्ये प्लॉट काढतो.
येस,
बरोबर. 4 फवारण्यांमध्ये त्या गोष्टीवर तुमचा विश्वास बसला होता का, की आज जे शेतकरी आहेत, भरपूर शेतकरी जे आहेत तिथे फवारण्यांचा खूप कडेलोटपणे एकदम अफाट वापर करतात, तर याच्यावर तुमचा कसा विश्वास बसला की बा 4च फवारण्यांमध्ये प्लॉट निघू शकतो?
बिलकुल. आता काय सर, 4 प्लॉट 4 फवारणी जर सांगितलं, वातावरण चेंज झालं तर तुम्हाला फवारणी घ्यायचीच आहे, याच्या पुढे तर तुम्ही कोणी काही सांगू शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आणि 4 फवारणीमध्ये पण येतो. आम्ही हे मागच्या वर्षी त्यांच्याकडे पाहिलं बी होतं, त्या शेतकऱ्यांनी भेटलो बी होतो.
अच्छा, तुम्ही दुसऱ्या प्लॉटवरून बघितलेत.
हां हां, पण जर क्लायमेट जर तिथं चेंज झालं, तुम्हाला त्या वेळेस घ्यायचंच आहे, तुम्ही त्याच्यावर थांबणार की नाही चार साहेबांनी 4 सांगितलं 4च घ्यायचं, हे नाही.
अच्छा, ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण 4 मध्ये पण आलाय, येतोय, पण आम्ही आता 3 झाले थांबले.
हम्म, हम्म.
मग आम्हाला वाटेल 1 किंवा 2 अजून घ्यावं लागेल, ते पण अडीच बस, बाकी दुसरं काही नाही.
बरोबर.
आज
पण ज्या स्थितीमध्ये आजचा प्लॉट आहे, तिसरी फवारणी होऊन पण आज जी फळाची जी साईज बघतोय आपण, जी सेटिंग बघतोय, तर ती खूप चांगली आहे, अद्वितीय दिसते आपल्याला.
युनिक आहे, युनिक आहे. येस,
तर याच्यामध्ये अजून एक प्रामुख्याने मला विचारायचं आहे सर आपणास, की जे ललित सरांचा जो मॅनेजमेंटचा तो एक तुम्हाला भरपूर वेळेस ऐकण्यात आलाय की पाण्याचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तर ते पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे पाण्याचं व्यवस्थापन. आम्हाला त्याच्यात एवढी आयडिया नव्हती.
हम्म, हम्म.
पाण्याचं व्यवस्थापन हे आम्हाला एवढं माहित होतं की पाण्याचं व्यवस्थापन जर तुम्ही व्यवस्थित नाही केलं, सेटिंग जाते, भुरी येते, डावणी येते, मर होतो, हे होतो.
हम्म, हम्म. हम्म,
पण त्यांनाही आम्हाला साहेबांना आम्ही तेच सांगितलं होतं की आम्हाला पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित सांगा. आम्ही त्यावर सगळ्या गोष्टी होतील.
हम्म, हम्म.
त्यांनी पण तेच सांगितलं, मॅनेजमेंट कसं द्यायचं, दुपारी या तुम्ही बघा कसं दिसतंय, मग दुसऱ्या दिवशी पाणी किती वाढवायचं, 10 मिनिटं 15 मिनिटं, डायरेक्ट तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास नाही वाढवू शकत तुम्ही असं.
हम्म,
म्हणजे ते पण त्यांच्याकडनं आम्हाला ते चांगलं मार्गदर्शन भेटलं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, की म्हणजे तुम्हाला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन लाभत होतं.
हो, म्हणजे फक्त स्टेप ऑर्गॅनिकच नाही, पेस्टिसाइडचं किंवा याचंच नाही इतर जे हां हां
हम्म, इतर पण त्यांनी सजेस्ट केलं होते तुम्हाला, बरोबर. तर याच्यात अजून एक प्रश्न आपला उद्भवतो की आता हे जे तुम्हाला तंत्रज्ञान ते देत होते, तर मग याचं तंत्रज्ञानचा मीडिया काय होता, म्हणजे की ते तुमच्याशी संपर्क कसा साधत होते, की तुमच्या प्लॉटवर व्हिजिट करत होते की तुम्हाला फोनद्वारे सगळं मार्गदर्शन देत होते?
नाही नाही नाही, सरांचं 4 दिवसात व्हिजिट रेग्युलर राहायची.
अच्छा.
हां, आणि इवन या वरुड गावामध्ये 25 ते 30 एकर हा या प्रॉपर वरुडमध्ये. हां, 4 दिवसात प्रत्येक शेतकरीचा इथं सरांची व्हिजिट आहे आणि सगळ्यांचे प्लॉट युनिकच आहेत.
ओके, हां हां, बरोबर
फक्त एवढं कोणाचं मागं पुढे लागवड केली आहे त्या हिशोबाने, पण एकदम हे.
बरोबर. भरपूर आता जे शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आमच्या फेसबुकला, युट्यूबला, काही वेळेस सोशल मीडियावर पण कमेंट्स येतात की तुमचे प्रोडक्ट खूप महाग आहेत, रिझल्ट आहे पण महाग आहेत, मग याला तुम्ही कसं बघतात?
तर मार्केटला नोकिया, विवो कम्पेअर तुम्ही ॲपलला नाही करू शकत ना सर.
बरोबर,
बस आता ज्याला समजेल तो समजेल बरोबर ते.
एकदम बरोबर, बरोबर, काही हरकत नाही.
हां, तुम्हाला फीचर पाहिजे ॲपलचे आणि तुम्ही सांगणार विवोमध्ये ते भेटायला पाहिजे, ते नाही भेटणार तुम्हाला.
अच्छा अच्छा, म्हणजे आपला जो फॉर्म्युला होता की जो कमी खर्चात जास्त उत्पादन, तर याच्यामध्ये तो फॉर्म्युला सेट होत नव्हता की बुवा लोकांचं असं म्हणणं होतं की बुवा तुमचा जो प्रोडक्टचा खर्च आहे तो खूप जास्त जात होता, तर तुम्ही असं कसं म्हणू शकतात की बुवा कमी खर्चात जास्त उत्पादन?
सर मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, कमी खर्च म्हणजे काय, तुम्ही जर वेळेवरती त्या गोष्टी जे करत राहिलं तुम्हाला तो खर्च तुम्ही वेळेवरती द्या, टाइम टू टाइम द्या, तो व्यवस्थित खर्च आहे. जर तुम्ही सगळे गेल्यानंतर तुम्ही फवारणी करणार, मग 4 वेळेस जर साहेबांनी सांगितलं की तुला ह्या गोष्टी आज सोडायच्या, तुम्ही ते त्या दिवशी नाही सोडलं, दुसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी सोडलंय, तुम्हाला तो खर्च वाढेल, तो महत्वाचा खर्च आहे.
बरोबर.
खर्च तुम्हाला जो लागतो तो लागणार, पण तुम्ही टायमावरती करा, जो सांगितलं तेव्हा करा तुम्ही, तो खर्च तुम्हाला कमीच येईल.
बरं. आता याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्लॉट, एकंदरीत प्लॉटमध्ये जेवढे पण आज आपले दिवस काउंट होत आहेत, म्हणजे जेवढे गणित जर आखलं आपण, तुम्हाला असं रोगराई, काही कीट, की मधमाशीचं असं पॉलिनेशन झालं नाहीये की सेटिंग झालेलं नाही, तर असं कुठे पाहायला मिळालं का की अशी अडचण तुम्हाला समोर आली का?
माझ्या शेतात तरी अजून काय तसं वाटत नाही सर मला. सेटिंग मला पूर्ण दिसतं, 55 दिवसाचा प्लॉट आहे, तुम्ही एक बेडवरती मोजू शकतात किती आहे.
बर.
तुम्ही लागल्यास कॅमेरा घ्या, मोजा, बघा, सेटिंग बघा तुम्ही आणि साईज पण बघा.
बरोबर बरोबर.
<clears throat>
तर आता याच्यामध्ये सर आपण जे स्टेप ऑर्गॅनिकाचं शेड्यूल आपणास दिलं होतं ललित सरांनी, तर या शेड्यूलमध्ये आपण असे कोणते कोणते प्रोडक्ट जे वापरलेत की ज्याच्याने तुम्हाला असं वाटलं की ते प्रोडक्ट खरंच एक सोन्याहून पिवळे आहेत, तर असे काही प्रोडक्ट तुम्ही सांगू शकता की असे कोणते प्रोडक्ट आहेत की जे दिल्याने खरंच त्याचा रिझल्ट खूप आपल्याला चांगला आलेला आहे?
मला सर आपले 2-3 प्रोडक्ट जे आहेत ते दिल्यानंतर मला दुसऱ्या तिसऱ्या लगेच रिझल्ट दिसला आहे. एक म्हणजे स्टेप लॉंग जे दिलं होतं साईज वाढीसाठी, म्हणजे जे छोटं निवडून होतं ते 2 दिवसांनी तुम्हाला ते, हां.
ती साईज वाढीसाठी. ओके, हां, एकदम मोठं दिसायला लागलं. बरोबर.
परत मग ऑर्गॅनिक मध्ये आपलं ते किट आहे बायोबूस्ट, वेलोरा आहे, बूस्टचं वेलोरा आहे, पण आम्ही बायोबूस्ट दिलं इकडं आम्ही.
वेलोरा, वेलोरा, आता त्याचं बायोबूस्टचं नाव हे वेलोरा झालेलं आहे. अच्छा, तुम्ही बायोबूस्ट दिलेलं आहे.
हां,
ओके, अजून दुसरं सर?
त्याचं रिझल्ट आम्हाला युनिक आला आहे.
अच्छा, वेलोरामध्ये तुम्हाला असं काय पाहण्यात आलं की आता भरपूर आम्ही लोकांना सांगितलं की वेलोरा दिल्यानंतर जो आहे 50% जो खताचा खर्च आहे तो थोडा कमी होतोय.
कमी होतो. त्याचं कारण का तुम्ही जे खालून जे दिलंय जमिनीतनं ते पूर्ण अपटेक व्हायला त्यांचं मुळा सगळ्या गोष्टी वर्किंग चांगल्या जोरात चालतं, कॅनोपी वाढते, <clears throat> रोगप्रतिकार शक्ती वाढते झाडाची.
कारण हां हां बरोबर. canopy पण वाढते. अच्छा अच्छा.
महत्वाची गोष्ट अजून असं आहे, याच्यात आम्ही बुरशीनाशक केमिकल म्हणून काहीही सोडलं नाही ऑर्गॅनिक मध्ये.
हम्म. अच्छा अच्छा.
म्हणजे जर कोणी टेस्टही केलं त्याला लॅबमध्ये पूर्ण ऑर्गॅनिक राहील सर.
ओके. हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे आता बरोबर.
हा, म्हणजे केमिकल आम्ही यूज काहीच नाही केलंय बायोड्रिप
आता म्हणजे तुम्ही फवारण्यांचा जो क्रम आहे तर त्याच्यामध्ये फवारणी बुरशीनाशकाची एकही फवारणी घेतलेली नाहीये, फक्त ऑर्गॅनिक मध्ये घेतलेली.
ऑर्गॅनिक मध्ये घेतली आहे. हा, ट्रायको सुडो या गोष्टी नाही नाही नाही, जमीन मधून पण बायोड्रीप मधून पण काहीतरी नाही.
अच्छा, म्हणजे रासायनिक बुरशीनाशकाची एकही फवारणी घेतली नाही, त्याच्यावर हा प्लॉट सक्सेस झालेला आहे. बरोबर, म्हणजे ड्रीप पण नाही गेलं नाही, फवारणी पण नाही गेलं नाही.
नाही नाही.
ओके, ठीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं असाल की कलिंगडाची जी साईज आहे ती सरासरी 3 किलोचं फळ आज झालेलं आहे. 15 दिवस सुद्धा आज बाकी आहेत हार्वेस्टिंगला. आज आपण शेतकऱ्यांचा एक अनुभव आपण इथे बघितला आहे. तर आपणास एवढीच विनंती आहे की स्टेप ऑर्गॅनिक तंत्रज्ञान आपण अवगत नक्की करावं. आमच्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक चॅनलला तुम्ही फॉलो करा, त्याला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे असं कोणतं पीक असेल तर शेतकरी बंधूंनो, आपण हा प्लॉट बघितला तर असेच काही आपल्याकडे काही कलिंगडाचे प्लॉट्स आपण लावू इच्छित असाल तर आमच्या खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
त्यांनी सर एक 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 मिनिट सर. भाऊ अडीना फवारा मार.
तुमच्या पिकाचे व्हिडिओचे आम्हाला मेसेज करा, कमेंटमध्ये तुमचं नाव वगैरे टाका, आम्ही तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
3 अडीच आहे. 3 अडीच.
धन्यवाद.